आंदोलनाच्या अगदी दुसऱ्या दिवशी आझाद मैदानात आंदोलक करताना दिसले आमचे प्रतिनिधी गिरीश कांबेल मराठा आरक्षणाचा आजचा दुसरा दिवस आहे मोठ्या प्रमाणात गैरसोय झाले असा तक्रार मराठा आंदोलकांचे अंघोळीपासून जेवणापासून नाश्त्यापासून सगळ्याचीच सोय गैरसोय या ठिकाणी झाले त्यामुळे त्या ठिकाणी टँकर आझाद मैदानात आणले त्या टँकरखालीच आपल्याला बघतो आहे की अंघोळ करताना हे सर्व मराठा आंदोलक पाहायला मिळत आहेत तर मोठ्या प्रमाणात चिखल झालेलं आहे वरून पाऊस पडतो आहे पावसाची संततधार सुरू आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात या आझाद मैदानात चिखल झालेलं आहे त्यामुळे मोठी गैरसोय झाली आहे याशिवाय नाश्ता असेल अंघोळीपासून सगळीच गैरसोय झाली आणि आता त्यामुळे एक संताप संतापाची लाट ही मराठा आंदोलकांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे आणि एक निषेध सरकारचा प्रशासनाचा आपल्याला करताना या ठिकाणी पाहायला मिळतोय त्यामुळे आता त्यांनी थेट आझाद मैदानातच थे आंघोळी करायचा टँकर खालीच आंघोळ करण्याचा निर्णय या ठिकाणी आपल्याला घेत आहेत आणि एक संताप कुठेतरी व्यक्त करतायत की आम्हाला जाणीवपूर्वक आमची अशा पद्धतीने गैरसोय केली जाते या ठिकाणची जीवनापासून इथले हॉटेल्स असतील ते बंद केले जातात रात्रीच्या लाईट्स बंद केले जातात पाण्याची गैरसोय इथे बसण्याची देखील गैरसोय हे जाणीवपूर्वक प्रशासन करत असा आरोप त्यांचा आहे एवढं सगळं असताना देखील आता प्रशासन यावर काय निर्णय घेते हे दे देखील पावं लागेल